परिश्रम आणि जिद्द असेल तर कोणतीही पार्श्वभूमी आड येत नाही, हे amravati जिल्ह्यातील एका रिक्षा चालकाच्या मुलाने सिद्ध करून दाखवलंय. भातकुली तालुक्यातील कवठा बहाडे गावातील सचिन वानखडे याने महावितरण विद्युत सहाय्यक परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून पहिला क्रमांक पटकावत संपूर्ण जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलं आहे.
भातकुली तालुक्यातील लहानसं गाव कवठा बहाळे इथूनच घडली आहे एक प्रेरणादायक यशोगाथा. सचिन साहेबराव वानखडे एका रिक्षा चालकाचा मुलगा, ज्याने परिस्थितीची मर्यादा ओलांडून महावितरणच्या विद्युत सहाय्यक परीक्षेत महाराष्ट्रात पहिला क्रमांक मिळविला. सचिनने आपलं शिक्षण जिल्हा परिषद शाळेतून सुरू केलं, त्यानंतर ITI पूर्ण केलं आणि अनेक लहान मोठ्या नोकऱ्या करत आपले शिक्षण चालू ठेवलं. मागील काही वर्षांपासून त्याने सातत्याने अभ्यास केला, परीक्षांची तयारी केली आणि अखेर 31 जुलै रोजी आलेल्या निकालात तो महाराष्ट्रात पहिल्या स्थानावर पोहोचला. सचिनचे वडील साहेबराव वानखडे गेल्या अनेक वर्षांपासून रिक्षा चालवून कुटुंब चालवतात. गरिबी, अडचणी, अपुरी साधनं यावर मात करत सचिनने हे यश मिळवलं. आज त्याचे वडील, गावकरी आणि संपूर्ण amravati जिल्हा त्याचा अभिमान बाळगत आहे. सचिनचं यश हे केवळ एका विद्यार्थ्याचं नाही, तर ते हजारो ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी एक आशेचा किरण आहे की जिद्द असेल तर यश नक्की मिळतं.
आपण याच सचिनच्या घरी सध्या पोहोचलो आहोत आणि त्यांच्या वडिलाशी जाणून घेऊया की सचिनचा प्रवास नेमका कसा राहिला. काय सांगाल दादा, काय नाव आपलं?
माझं नाव साहेबराव किसनराव वानखडे.
कसा प्रवास राहिला सचिनचा? सचिनची सुरुवात कुठून झाली, शिक्षण कसं झालं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
सचिनची सुरुवात म्हटलं म्हणजे आमच्या कवठा बहाडेला 1 ते 7 जिल्हा परिषदची शाळा आहे, तर त्यामध्ये 1 ते 7 इथेच शिकला गावात आणि नंतर 8, 9, 10, 11, 12 हे मुरलीधर पानसे शाळा आहे पांढरी, या ठिकाणी त्याने शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर 12वी झाल्यानंतर ITIमध्ये त्याचा नंबर लागला, तर त्याच्यामध्ये त्याला ते कोणतं ट्रेडचं ITIमध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड भेटला.
ITI.
इलेक्ट्रिशियनमध्ये त्यानं ITI केला. ITI केल्यानंतर मग खाली राहून त्यानं मजुरी चालू केली. मजुरी चालू केल्यानंतर मग जिथं जागा निघेल तिथं पेपर फॉर्म भरत गेला. तर मजुरी करत राहिला. आपल्या दिवाळीले झऱ्या मारणे, इलेक्ट्रिक फिटिंग करणे, कोणतं कलरचं काम जे आलं ते काम तो मेहनतीनं करत जा आणि फॉर्म भरत होता. आणि फॉर्म भरताना मग असाच या फॉर्म भरल्यानंतर त्याने परीक्षेची तारीख आली. त्या परीक्षेमध्ये सुरुवातीला त्याला महापारेषणमध्ये तो पास झाला आणि महापारेषणच्या जे परीक्षा झाल्यानंतरच त्यांनी 2-4 ठिकाणी फॉर्म भरले होते. तर महावितरणची जागा निघाल्या होत्या, महावितरणमध्ये सुद्धा फॉर्म भरला होता. तर महावितरणचा फॉर्म भरल्यानंतर त्यानं परीक्षा दिली आणि 31 जुलैला त्याचा निकाल लागला. तर त्या निकालामध्ये ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की आज निकाल आहे महावितरणचा, तर त्याचा एक पहिल्याच नंबरावर नाव त्या निकालामध्ये होतं. तर महाराष्ट्रातून पहिल्या नंबरवर आला हे मलाही काही समजलं नाही, महाराष्ट्रातून आला की कुठून आला. तर ज्यावेळेस त्याने फोन केला की ऑल महाराष्ट्रातून ह्या जागा होत्या आणि त्या महाराष्ट्रातून नंबर पहिला आला. तर माझं काही एवढं त्याच्यासाठी काही फार मोठा खर्च नाही, कारण का त्यानं मेहनत केली होती, काम करत होता, काम करून त्यानं परीक्षा दिली, परीक्षा करून अभ्यास अभ्यास काम हे ते दोन तीन काम तो करत होता आणि त्याच्यातून तो अभ्यासातून महाराष्ट्रातून पहिला येणं हे म्हणजे माझ्यासाठी तर एकदम लयच मोठी गोष्ट आहे. कारण का माझ्यासारख्याच्या साधारण माणसाच्या घरी मी मजुरी करतो, मी ऑटो चालवतो, amravati, भातकुली, कवठावाडी या गाव आजूबाजूला मी ऑटो चालवतो आणि या मजुरीतून त्याचं शिक्षण आणि बाकीचे लेकरं याचं शिक्षण. तर याचा महाराष्ट्रातून पहिला नंबरनं पास होणं, नंबरनं पहिल्या नंबरमध्ये येणं हे फार मोठी म्हणजे मोठी गोष्ट, भूषण आहे. आणि तसंच जिल्हा परिषदचा विद्यार्थी असल्यामुळे याला काही मोठी शिक्षणाच्या इकडे कोणी पाहण्याचा दृष्टिकोन काही एवढा चांगला नसते, कारण ज्याचं घरचं वातावरण चांगलं, परिस्थिती चांगली, त्याचे लेकरं अमरावतीला जाऊन चांगल्या अकॅडमीमध्ये चांगल्या चांगल्या शाळेत शिक्षण घेतात, त्याच्यामुळे त्यांचा खर्च त्याचप्रमाणे असतो. पण आपण सर्वसाधारण माणूस, गरिबी माणूस नाही करू शकत, परंतु माझ्या मुलाला काही एवढं खर्च वगैरे काही माझ्याकडून एवढं लावण्यात नाही आला. तर त्यांना त्याच्या मेहनतीवरच, त्याच्या बुद्धीवर, त्याच्या मेहनतीनं सर्व काही केलं. त्याच्यामुळे मी त्याच्या त्या मेहनतीला खरोखर हे समजतो की बा असेच मुलं जर आपल्या सर्वसाधारण माणसाच्या घरी असले तर आपल्या आईवडिलाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर याचा आदर्श तरी आजूबाजूच्या विद्यार्थ्यांनी जर घेतला तर नक्कीच त्या यामध्ये यश भेटेल असं मला वाटते.
गरिबीतून मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी सचिन वानखेडेचं हे यश एक दीपस्तंभ ठरेल. सिटी न्यूज सचिनला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतं.